का?
आडे.
ओके ओके. नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आत्ताच वकील साहेबांनी खूप छान भाषण या ठिकाणी केलेलं आहे. पण आज या करंजखेडला येण्याचे कारण असं की आमचे मित्र प्रशांत भाऊ वाघ यांचा आज वाढदिवस. तर मित्रांनो, वाढदिवस साजरा करण्याची वेळ नाही, कारण गेल्या सात आठ दिवसापासून जो मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे शेतकरी बांधवांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकरी बांधव हा दुःखात आहे, पण एक एक कर्तृत्ववान माणूस प्रशांत भाऊ वाघ, एक गंगापूरचा प्रशांत बाब आहे आणि एक करंजखेडचे आपले प्रशांत वाघ आहे. तर हे दोन्ही बी कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आज त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आम्ही करंजखेड या गावी आलो असता. तर अं, प्रशांत अं, भाऊ यांच्याविषयी बोलणं झाल्यास एकदम दिलदार व्यक्तिमत्व. ज्यावेळेस आम्ही अं, करंजखेड ते साखरवेलच्या रस्त्यासाठी मी सलग पावणे चार दिवस उपोषणाला बसलो असता, तर त्यांचं सर्वात जास्त सहकार्य मला या ठिकाणी होतं. त्यांनी बऱ्याच माध्यमातून मला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. तर मला नवाब शेठ यांनी सांगितलं की आज प्रशांत भाऊ यांचा वाढदिवस आहे, तर मी कोणत्याही गोष्टीचा विलंब न करता वकील साहेबांना फोन केला की चला, आपल्याला वाघ साहेबांचा वाढदिवस साजरा करायचा आहे. तर वाघ साहेब, आमच्या सर्व चिंचोली लिंबाजीच्या वतीने आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आताच वकील साहेबांनी या ठिकाणी सांगितलं, जास्त ओढत नाही, घाबरू नका. तर वकील साहेबांनी सांगितलं की तुम्ही जरी काही वकील, इंजिनियर, डॉक्टर होऊ शकले नाही, पण तुम्ही वकील, इंजिनियर, डॉक्टरचे बाप या ठिकाणी होऊ शकता. तर ते कशाच्या माध्यमातून की तुम्ही तुमच्या मुलांना शिकवून तुम्ही त्यांना वकील बनवा, डॉक्टर बनवा. तर एक चांगला संदेश वकील साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे. बऱ्याच जणांना वाटत असेल की वकील साहेब का जोरजोराने बोलवले, पण एक काहीतरी संदेश देणारा भाषण त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर मला आज या करंजखेडला येऊन आनंद झाला. तर मी या ठिकाणी आपले सिल्लोडचे नेते माननीय दादाजी आणे साहेब यांना एक विनंती करतो की दोन शब्द या ठिकाणी बोलावे व या करंजखेडीतील लोकांना आपण मार्गदर्शन या ठिकाणी करावे.
आज या करंजखेडा गाव.